नमस्कार मित्रांनो, आम्ही एक तासात एवढे जांभळे, एक कॅरेट जांभळं खुडले. हे आपले पंटर लोक आहे. आता आम्ही हे जांभळं उद्या विकायला नेणार आहे.
पावड्यावारी गेली, पावड्यावारी गेली.
बघू, आमची थोडी कडकी आली पैशाची, त्याच्यासाठी काहीतरी नवीन बिझनेस केलाय चालू. आम्हाला फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही सब तुम्हाला व्हिडिओ आवडली तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बरोबर ना? <laughs> मला एवढं आज मान
अरे याडा बुवा.
सबस्क्राईब करा, विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आमचा पूर्ण ब्लॉग बघा पूर्ण.
घंटी घंटी.
आ, घंटी दाबा दा विसरू नका. पहिली घंटी दाबा, मग व्हिडिओ बघा. हा काय हे याला घे रे आतमध्ये, लय पुढं पुढे येतोय.
घंट दरे याचा बोचा दाबून.
बरं चला, न न नक्की तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, सबस्क्राईब करा विसरू. आम्ही आलो जांभळं खुडायला. हा पावड्या करता आणलाय मागचा, पण पावसानं केला आमचा चंगळ.
भाऊ भाऊचं चलन संपले, भाऊचं चलन संपले.
<laughs>
भाऊ माग पैसे मागत होता, म्हणलो जांभळं पडून देतो तुला, पण पैसे भेटणार.
घेतलंय. ए सय आवर आवर ए आवर ए काय धर, ए धर धर.
तू नको दाखवू रे.
<laughs> ए आवर आवर आवरा ना बाबा, ए जांभळं हे करा ना आता.
ए दरे पादस.
ए आवर याल का.
टॉपचा हिशेब बघ, पावड्याचं काम झालं.
ए तिकडे धर ना काळ्यो.
इकडे जा रे,
ए धर धर धर.
ए या ना खायला.
पण करू शकते.
<laughs> मारलाय मारलाय.
अरे डावळा. ए डावळा. अरे डावळा.
हे साडीत घेतलं याला, साडीत घेतले साडी.
अजून इकडे घ्या रे.
ए तिकडे जा ना दिप्या, दिप्या तिकडे जाय. जांभळं खाली पाडा ते आहे. साडीत पडले पाहिजे साडीत.
टॉपचा हिशेब आहे पावड्यासाठी काय पण.
अमोल भाऊ ना त्याच्या बायकोच्या साड्या आणल्यात.
त्याच्या बायकोच्या साड्या आणल्यात.
हा हा ए तिकडे सरक, तिकडे सरक, तिकडे सरक.
ए तिकडे सारखं नाही काळ्या.
आवर काय रे जांभळं पडती.
टॉपचा हिशेब आहे
ए बास बास बास, हिला ये आता, हिला ये.
आईला काय वाटलं करायचं रे. ए डावळ्या तू खाली.
भाऊ.
ए निस नाही आले पटापट निस ना. अरे तसा पटा भरू काय.
ए आवराय वाटोळ्या वय.
आवर ना, आवर ना, आवर ना. जांभळं दाखव रे, जांभळं दाखव, जांभळं तोंडाला पाणी नका. जवळ ये, जवळ ये, जांभळं दाखव. डाय झूम कर जांभळं नो. कसा आहे विषय? हा, आता थोडं हे कर. कसा आहे विषय? अरे खाऊ नको ना, खाऊ नको ना, लाल लाल निस ना. ए उतर रे तू पपली.
ए वर कर रे.
कसा आहे विषय? उद्या विकायला न्यायचा आहे.
काळू
राडा आहे उद्या, राडा.
काळू काळू.
टॉपचा हिशेब चलन संपलंय.
ऐका मित्रांनो, आमच्या अमोल भाऊकडचे पैसे संपले, त्याच्यामुळे आम्ही आलोय जांभळं गोळा व्हायला.
ऐक
आता आता त्याला उद्या पेट्रोलला पैसे नाही, पेट्रोलला पैसे मी देणार आहे. आता काय करताय, त्याची लय खूप कठीण परिस्थिती आहे. भाऊ दाखव रे त्याचं तोंड किती बारीक झालं.
नेस ना.
आम्ही आता आहे ना, आमचे पैसे संपले, त्याच्यामुळे आम्ही हा नवीन व्यवसाय चालू केलाय.
भाऊ कसा टॉपचा विषय पावड्यासाठी काय पण
टॉपचा विषय, याला पावड्या करता या दोघांना आणले, आमचा नाद नाही करायचा.
जांभळं काळे लाल सोडून काळेच खातोय आपण. हे बघा टॉपचा विषय.
ए आवरा नाही वाटलं.
टॉपचा विषय, टॉपचा. जांभळं दाखव, जांभळं दाखव, ए
अमोल भाऊ
ना.
जांभळं दाखव, जांभळं दाखव.
अरे हे बघा.
अमोल होय सहा वाजत
हा बस बस आता बस. असे भिकारी आहे ना पावड्या करता आणले आणि ते जांभळ
अरे बाबा तो चलन संपले म्हणलं तर चलन संपलं माणूस काय वफीन.
हो जांभळं बाय नुसते बाय. हा चाल ना, चाल ना, ती जाळी घेऊन येऊ पटकन, चाल ना. ए तोर जा तुम्ही, जा ना.
तू पडदा माक देईन.
पड नाही नाही तुला जाळी घेता येईल बरोबर. जा पटकन, चाल पळत चाल, पाऊस येईल, चाल ना यार. ती गाडी पाय तिकडे, चल पटकन, तुला पावडा आणायचंय. चालू हा ओके.
अरे तू सरक ना वर.
अरे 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 ओके ओके ओके.
अरे नीट धर ना वर सरक ना.
अरे बार तोंडाच्या लागले बा. बस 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 बस, दुसऱ्या टायमाला राहून दे ना. ए भरून गेली, बस ना.
अमोल भाऊ त्या पाहिजे पडलेच नाही मेन जांभळं.
नाही नाही बस बस. ए दाखव इकडे इकडे इकडे,
बरं बाका वाटोळा आहे तू.
राडा दाखव, राडा दाखव. हा कर इकडे माग. कसा विषय भाऊ, उद्या विकायला न्यायचे न पावड्यावाले आले.
नाच करते काय यावाच लागतं.
भाऊ भाऊ सांगू का खरं, नाद बीद काय नाही, नादा पाय बेकार चोट झाली पण चलन संपलं.
नाद करते काय, नाद करते. जांभळ जांभळ खायला ये म्हणले माई.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस पिऊन पिऊन दमली असेल, आता जांभळं खायला ये म्हणले माई.
गुस्साचा रस इकडे बाद दाखव तुला
काय
बास झाले, बास झाले,
का.
नाही भाऊ, नादा पाय बरबाद झालो,
बस बस बस
रस प्यायला ये म्हणलं माय.
नादा पाय बरबाद झालो पण चलन नाही.
बस बस. पैशाची थोडी गरज होती मला पण, पाहू देईना. मग मी जुगाड केलं, दिमाग लावला, म्हणलं जांभळं विकायला नेऊ.
भाऊचं चलन संपलं ही गोष्ट नक्की भाऊ.
हे बाय, ही आपली गाडी, जांभळं बघा.
हे बा, हे जांभळं, हे बा तुम्हाला एक जांभूळ खाऊन दाखवतो.
ओ my गॉड भाई, आज जांभळं विकायला न्यायची,
हम्म. हे बा असं हम्म. हा.
आज जांभळं विकायला न्यायची आणि उद्या पैसाच पैसा. भाऊला पावडा आणायचा आहे. मग विषय
चलन संपल्याच आहे.
का बर का? हम्म. हा
थांब थांब एक. अरे असं कसं नीट राहिली तू तू.
थांब, काटे लागला. सोड सोड सोड.
या टांगळा टांगळा पाडू नको ते बाबू रे.
आवर.
लागले लागले पाहायचं. अल्ला अल्ला.
राडा राडा वना राडा.
राडावाना बेकार चोट झाल्यामुळे सेटअप ते करू चालू.
पोरा नाही आई.
या जांभळं का आला कर कर.
हाय मित्रांनो, आता आपले जांभळं बिंबळ सगळं झालंय ओके. हे बघा आपली जाळी बिळी एकदम ओके भरून गेली आहे.
बेकार चोट
आता या अमोल भाऊचे खरं मी तुम्हाला विषय सांगतो, या अमोल भाऊचे संपले पैसे. त्याला घाबरे हा, त्याला आता उद्या परवा आयटमला फिरायला जायचंय घेऊन. ते कुठं वॉटर पार्कला कुठं तरी जाणार ते, का मांडवीला का कुठं कुठं जाणार रे? हा हा
मी
लावडा सुरीला
मी सप्तशृंगी गडावर जाणार आहे माझ्या गर्लफ्रेंडला घेऊन.
हा बरे, ते जुडीला जाणार आहे.
त्याच्यासाठी पैसे नाही म्हणून मी आज जांभळं खोडून उद्या जांभळं विकायला गेलो पैसे येतील मग आयटमला घेऊन फिरायला जाणार आहे.
काय भाऊ आयटम बिटम नाही, काय नाही. बुधवार पेटवण.
तर ऐका मित्रांनो, आता याचं सगळं वाटुळं झालं. आता पैसे बिशे उद्या घेईल थोडेफार काही झाले हजार पंधराशे रुपये, ते घेऊन उद्या तो जाणार आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतो पुढची याची हिस्ट्री सगळी.
हे जांभळांचा मालक आला, हे मालक आला.
मालक नाही येईल काय नाही, जंगलात आलोय आम्ही हे जांभळं तोडायला. काय घाबरू नका तुम्ही. ही आपली थार कुठं लावली रे?
मालक आला मग घर बसून तर.
ही बघा, ही आमची थार आहे. आता आम्ही घरी जाणार आहे. चला हा बा, हा एक बच्चडा आहे, हा एक असाच गवसून आणले. हा किती खुश झालाय तो बघा बघा. हा हा, अरे वा, एकच नंबर भैया.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहात? आता आम्ही चाललोय जांभळं विकायला. आता बघू, आताशी आठ वाजले, थोडं लेट झालो, पण बघू आता बाजार भेटतोय का नाही, काय काय नाही बघू आता. हे बाय मागचा शूटर बिना आंघोळीचा चालवलाय.
ए बाबा, काय का म्हणतो असं?
कसा बरं मी कसा दिसतो सांगा तुम्ही कमेंट मध्ये.
हा बिना आंघोळ आंघोळ गेले तोंडाला पोचा मार.
मी आज मी आज आहे ना तोंडच धुवून चाललोय, पण बघू कसा दिसतोय तुम्ही सांगा मला कमेंट मध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग दाखवतो तुला घंटा दाबाय विसरू नका. चलो जांभूळ मिठे जांभूळ, लो जांभूळ मिठे जांभूळ.